आवाज जरा बारीक करा, जरा संवाद ऐकायला यायला पाहिजे.
अहो उठा, उठा आधी. उठलात का नाही का घालू? उठा आधी, उठा. उठताय की नाही आधी?
काय कटकट चालवली? आता कुठे 7 वाजले, उठा उठा काय? पेपर तरी बघूया. पेपर ठेवला तो सुद्धा कालचा. अगं आजचा पेपर नाही का आला? फेकला बघा साल्यानं. साधा पेपर सुद्धा या पेपरवाल्यानं टाकतायत. बरं, आजच्या बातम्या तरी बघूया. काय रे बाबा, पेठ वडगाव येथे ऍक्सिडेंट होऊन 4 ठार. अरे बापरे, बलात्कार, खून याशिवाय पेपरमध्ये बातम्या नाही. काय रे बाबा, खरोखर आजचे पेपरवाले. अगं हे काय अजून पेपर काय ठरलं होतं?
उठा आधी. काल काय ठरलं होतं आपल्या आधी? आता हे सुद्धा मी सांगायचं तुम्हाला.
अगं मग मला आठवत असेल तर सांगायला नको का?
काल झोपण्यापूर्वी तुम्हाला मी हे बजावून सांगितलेलं होतं की आधी उठल्याबरोबर व्यायाम करायचा.
हा हा, ते होय, ठरलं होतं खरं.
व्यायाम करायचा. काढा उठा बशा आधी.
अगं पण आतापासून उठाबशा करायला माझं हे वय आहे का?
आधी काढा, मुकाट्यानं उठा बशा काढा बघू.
पण तुझी नजर माझ्या पोटावरच का?
कारण ते नजरेत भरतंय म्हणून.
अगं मग दुसरं काढ ना, त्यासाठी मला पोट कशाला कमी करायला सांगतेस?
शहाणपणा करू नका. आपल्या महिला मंडळात काल काय काय सांगितलं होतं ऐकलंय ना?
हा माहित आहे, माझं पोट काय एवढं मोठं नाही. बाहेर जाऊन रस्त्यावर बरं एकेकांची पोटं केवढी मोठी असतात ते. एवढं काय की माझ्या पोटाला हे करायला नको. तुझ्या महिला मंडळात मला माहिती आहे, तुझ्या काय म्हणत त्याच म्हणत होते ना, बायानो नवऱ्यांची पोट कमी करा, हेच ते.
म्हणूनच मी सांगितलं होतं, बजावून कानी कपाळी ओढून बजावून सांगत होते, तरी आपलं तुमचं पोट वाढतच आहे, वाढतच आहे. पोट मोठं सुख छोट.
काहीतरी मी ऐकलं तर कुटुंब छोटं सुख मोठं, काहीतरी असतात एक एक थेर तुमच्या बायकांना.
आधी तुमची थेरा बंद करा.
काही नाही, आधी मला चहा दे.
आधी उठा बसा.
आधी चहा,
काही नाही, आधी उठा बसा.
चहा दिल्याशिवाय मी काही करणार नाही. आधी चहा दे.
बरं बाई,
उठाबशी दिल्याशिवाय
आधी उठा बसा काढल्याशिवाय मी तुम्हाला अजिबात कबशी देणार नाही.
वैताग आहे नुसता. उठाबशी काढल्याशिवाय कबशी देणार नाही. ठीक आहे, ते उठाबशी दे आता कबशी.
अहो बशीला बशी आणि टला ट जोडून पोरकट काव्य करू नका. काढा आधी उठा बसा.
ते काही नाही, किती काढायचं सांग.
50.
आपण सरळ 1 तारखेपासून सुरू करूया.
अहो 1 तारखेपासून सुरू करायला काय तो दुधाचा हिशोब आहे?
बरं बाई, सांग किती काढायचं?
50.
50 काय मला जमणार नाही.
किंचाळू नका, 50 काढा.
छे छे, मला काय 50 जमणार नाही.
बरं बाई,
नाही, तुमची अवस्था पोटामुळे.
तुमची अवस्था पोटामुळेच झालेली आहे.
अगं पण माझी ही अवस्था तुझ्यामुळे तर झाली. लग्नाच्या वेळी मी कसा शिडशिडीत होतो, त्या मासिकातलं पाकक्रियेचं कर्म तू माझ्यावर उतरवलंस.
माझ्यावर उतरवला?
तू माझ्यावर उतरवलंस पाकक्रियेचं कर्म.
मी उतरवला?
हो, नाहीतर काय. त्या आज काय म्हणे साखर भात, उद्या काय म्हणे मसाले भात, परवा काय म्हणे वांगी भात, आणि काय आळीवाची खीर, खसखसीची खीर, दुधी भोपळ्याची खीर, एवढं सगळं खाल्ल्यावर काय होईल?
संपलं का अजून आहे?
संपतंय कुठलं? तुम्हा बायकांना दुपारच्या वेळी अजिबात वेळ नसतो. दुपारी उठायचं आणि टीव्ही समोर बसायचं आणि खवय्याकडे काय असतंय ते बघायचं. त्यात सांगतातच की मग बदामाचा शिरा म्हणे, एक मोठी कढई घ्या, त्यात 2 वाट्या रवा टाका, त्यात 2 वाट्या साखर टाका, 1 वाटी साजूक तूप टाका, आणि मग नंतर बदाम टाका, काजू टाका, आणि मग ते सगळं मिश्रण बर्शनवर ठेवा आणि नंतर ढकला नवऱ्याच्या पोटात.
अहो पण टीव्ही समोर बसून खाताय की मटा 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 मटा.
आणि आता तुला आठवतंय का, आपलं लग्न झाल्यानंतर पहिल्यांदा तुझ्या मी माहेरी आलो होतो, आठवतंय का?
हा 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 हा, आठवते आठवते.
हा, आणि माहेरी गेलो आणि तुझ्या आईने एवढं सगळं पकवानाचं ताट माझ्यासमोर भरलं, बसून ठेवलं.
हा हा.
त्यात साखर भात होता, जिलेबी होते, गुलाबजाम होतं, कसल्या कसल्या खिरी होत्या, आणि एवढं सगळं ताट. मला तर घामच सुटला. मी डोक्याला हात लावला आणि म्हटलं आता हे सगळं कसं खायचं? तेवढ्यात तुमच्या ते शेजारचे कोण?
बंडू काका, आमचे बंडू काका.
हा, बंडू काका आले आणि माझ्या शेजारी बसले आणि मला काय म्हणतात माहिती काय, जावाई बापू हे सगळं संपवल्याशिवाय तुमची काही खायच नाही ना. मी तर डोक्याला हातच लावला आणि मग काय झालं माहिती का, मला आपले म्हणताय शेजारी आणि आपलं खायला सुरुवात केली. जावई बापू तुम्ही किती भाऊ? मी म्हटलं या ताटामधून उठलो तर 3, नाहीतर 2.
म्हणूनच मी माझी आता चूक सुधारून सुधारून घ्यायचं ठरवलेलं आहे. काढा उठा बसा.
अगं पण टक्कल आणि सुटलेलं पोट हे सुखी पुरुषाचं लक्षण आहे.
ते काही नाही, काढा उठा बसा.
बरं बाई काढतो, किती काढायचं सांग?
50.
छे छे छे, मला काय जमणार नाही.
मग अहो 5, 4, 50 कराल तो काय भाजी भाजी घेतल्यासारखी घासाघीस काय?
5 काढतो, 5. बरं 10, बरं 10 काढतो, 10 काढतो, 10.
अहो भाजी घेतल्यासारखी घासाघीस काय करताय?
वैताग काय नुसता आता तू काय मला उठाबशा काढल्याशिवाय सोडणार नाही. हे बघ असं कर, मी उठाबशा काढतो तोपर्यंत तू चहा टाक.
नाही, तुम्ही 10 काढा उठा बसा.
बरोबर का? 1 7 8 11 12.
अशा हिशोबानं 5 मिनिटात तुम्ही 1000 उठा बसा काढा. ते काय नाही, परत पहिल्यापासून.
अरे माझ्या कर्मा, परत पहिल्यापासून मला काय जिवंत ठेवायचं ठरवलं ते नाही.
अगं बाई, संपले का काय? डिक्लेअर करायच्या आधी जरा चेक करते. हा, नाडी तर व्यवस्थित लागते. बाबूराव, बाबूराव.
कोण डॉक्टर तुम्ही?
काय?
तुम्ही कशाला आला?
अहो, त्या निर्मला काकू म्हणत होत्या की बाबूरावांची तब्येत बरोबर नाही आहे, ते कसं विक्षिप्तपणे वागतात, त्या कॉलनीवर चालत सुटल्या.
अहो काय नाही, हे पोट.
पोटाचंच ना, काही काळजी करू नका. मी आहे ना, मी आता तुमची सगळी काळजी करते. आणि हे पोहे कशाला आणले?
बाबूराव.
नाही नाही, पेशंट समोर असलं काही ठेवायचं नाही. हे पोहे मी संपवून टाकते, तुम्ही त्याची काळजी करू नका. पेशंट समोर असलं काही ठेवायचं नाही.